मी हे न्यू टी शर्ट घेतलेलं आहे जिमसाठी. कसं दिसतंय नक्की सांगा. खूप कम्फर्टेबल आहे आणि खूप सुंदर आहे. तर आज मी जिमवरून तसंच तिकडे एका शूटसाठी जाणार होते, म्हणजे प्रमोशन होतं त्याच्यासाठी शॉपचं. तर मी इकडं माझं माईक टाकत होते, नंतर मेकअपचं थोडंफार सामान टाकत होते, बाकीचं ड्रेस ज्वेलरी वगैरे सगळी त्यांची होती. सो थोडं मेकअपचं, माझ्याकडे एवढं मेकअपचं सामान पण नाही आहे आणि मला मेकअप पण करता येत नाही, तरी थोडंफार येडावाकडा कर करण्यासाठी टाकून चालले होते. आणि एवढा डेंजर पाऊस येत होता. हा ना आमचा मांजरसुंब्याच्या पुढचा बीडकडे जातानाचा घाट आहे. एवढं सुंदर व्ह्यू होता, इतका भारी होता खूप. मी तर असं वेट करत होते कधी पालीचं तळ येते बघण्यासाठी, कारण तिथं पण खूप सुंदर व्ह्यू असतो जाताना. रोज बघतो आम्ही, रोज बघतो, पण तिथं कधी थांबत नाहीत. एका दिवशी नक्की थांबेल. आम्ही फायनली जिममध्ये पोहोचलो. मग आज क्रॉसफिट होतं, खूप दिवसापासून घेतलं नव्हतं, तर क्रॉसफिट घेतल्या सरने. क्रॉसफिट म्हणजे सगळ्यात माझं <laughs> काय म्हणते ते डेंजर असते. वरी लटकायचं, परत ते खाली उड्या मारायच्या, परत अशा स्टेपर ठेवतात, नंतर त्या स्क्वॅट घ्यायच्या, उडी मारायची, असं तीन स्क्वॅट एक उडी, परत दोन स्क्वॅट पाच स्क्वॅट, असं असं क्रॉसफिट. ज्यांना माहिती आहे त्यांना, ज्यांना नाही माहिती त्यांच्यासाठी सांगते. तर उड्या मारू मारू एवढा घाम आला होता. नंतर आम्ही गेलो त्यांच्या घरी. त्यांच्या घरी गेले तर हा त्यांनी दिला होता घागरा, तर तो मी वेअर केला. आणि त्याच्यानंतर इकडं माझं मेकअप सुरू होतं. त्यांच्या तिथेच मेकअप वगैरे करून त्यांच्या शॉपवरती जाणार होते. तर त्या पण घरी होत्या. खूप छान स्वभाव होता त्यांचा, मला तर खूप आवडला. मी फर्स्ट टाईमच गेले होते त्यांच्या घरी, म्हणजे मी त्यांचे ऑलरेडी याच्या अगोदर दोनदा प्रमोशन केलेले, तर हे तिसरं होतं. तर खूप छान स्वभाव आहे आणि खूप छान ज्वेलरी आहे म्हणजे त्यांच्या शॉपमध्ये ना, एक नंबर. तर हे त्यांचंच घर होतं. तर खूप जणांना वाटलं आमचं नवीन घर झालं आहे, पण नाही आहे, हे त्यांचंच घर होतं. मी इथेच काही व्हिडिओ वगैरे काढले होते, व्हिडिओ फोटो, तर मी तेच अपलोड केलेले तर त्यांच्याच घरचे. त्यानंतर आम्ही म्हणलं त्यांना आवरून शॉपवर यायला वेळ होता, मग मी तो काय केलं तोपर्यंत फोटोशूटसाठी गेले. तर आमच्या जिममधलेच एक भैया आहेत, त्यांचं स्टुडिओ आहे रामकृष्ण लॉन्सपाशी, सनलाईट फोटो स्टुडिओ म्हणून. खूप सुंदर असे फोटो काढतात. याच्या अगोदर पण आम्ही जिममधले काढले होते यांच्याकडूनच. तर मग त्यांना बोलवलं त्यांच्या स्टुडिओच्या तिथेच मागे ते रामकृष्ण लॉन्स आहे, तर मग तिथं आम्ही फोटोशूट केलं, छान छान असे फोटो काढले. तर तुम्ही पण नक्की एकदा त्यांच्याकडून फोटोशूट करा, खूप सुंदर फोटो काढतात. मग एक कॉमेडी रील बनवली आम्ही छान अशी, ज्यांनी इंस्टाग्रामला एफ बीला पाहिलीच असेल. तर मग त्यानंतर आम्ही जाणार होतो शॉपवरती, जिथं आम्हाला ते म्हणजे ज्या कामासाठी आलो होतो तिकडं. मग गेलो आम्ही बसून, म्हणजे शॉपचा व्हिडिओ वगैरे काढला आणि त्यानंतर आम्ही रिटर्न चाललो. तेव्हा पण खूप पाऊस आला होता. एक अक्षरशः आम्ही सकाळी साडेसात आठला घरी येऊन निघलो होतो आणि आम्हाला वाजले होते तीन वापस जायला. नाश्ता केला होता त्यांनी, त्यांच्या घरीच केले होते पोहे, तर मग पोहे खाल्ले होते. भूक पण नव्हती, म्हणजे भूक काम असल्यानंतर भूक नाही लागत. आणि मग त्यानंतर घरी आलो, पटकन चेंज वगैरे केलं. मी ज्वेलरी वगैरे सगळी ठेवली होती, फक्त तो घागरा होता तो तसाच होता, कारण तिथं चेंज करायला जागा नव्हती आणि त्यांच्या घरी जायला वेळ नव्हता. मग त्या म्हणलं की नेक्स्ट टाईम आल्यानंतर ते आपला ते, मग ठीक आहे म्हणलं. मग घागरा घालून आले होते तर ते चेंज केला आणि मग आम्ही शेतात गेलोत व्हिडिओ काढण्यासाठी, तिथून आलोत. आणि मग नंतर इकडं मी शिवांशला झोपी घातलं. झोळी त्याची तुटली होती तर नवीन झोळीसाठी साडी सापडली, धुतली तर ओली होती म्हणून खालून त्याला खाली ठेवलं आणि मग झोका बांधला. मग मी इकडं माझे रात्रीचे भांडे घासले. बाय.